ओम ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पाद शंकरं लोकशंकरं शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. सर्ववेदान्तसिद्धान्तगोचरं तमगोचरं गोविंदं परमानंदं सद्गुरुं प्रणतोस्म्यहम्. आचार्यांच्या विवेकचूडामणी ग्रंथाचं आपण चिंतन करतोय आणि या ग्रंथाचं चिंतन करत असताना प्रारब्धादिक कर्माचा विचार आचार्य आपल्याला सांगतायत. तो विचार पुढे नेण्यापूर्वी, तो पाहण्यापूर्वी एकदा चारशे सेहेचाळीस ते चारशे अठ्ठेचाळीस या श्लोकांचं एकत्र पठण करूया. निदिध्यासनशीलस्य बाह्यप्रत्यय ईक्ष्यते ब्रवीति श्रुतिरेतस्य प्रारब्धं फलदर्शनात् सुखाद्यनुभवो यावत् तावत् प्रारब्धमिष्यते फलोदयः क्रियापूर्वो निष्क्रियो नहि कुत्रचित्. अहं ब्रह्मेति विज्ञानात् कल्पकोटिशतार्जितं संचितं विलयं याति प्रबोधात् स्वप्नकर्मवत्. म्हणतायत कल्पकोटिशतार्जित जे काही संचित कर्म आहे त्याचा अहं ब्रह्म इति विज्ञानात, अहं ब्रह्म या ज्ञानाने लय होतो आणि ते स्वप्न कर्माप्रमाणे लय पावतं. अहं ब्रह्मेति विज्ञानात संचितं विलयं याती, संचित कर्म लयास जातं, प्रारब्ध नाही. प्रारब्धाचा विचार आपण पाहत होतो. कर्म कोणकोणत्या प्रकारची आहेत तर त्याचा विचार करत असताना आपण तीन पाहिली, प्रारब्ध, संचित, आगामी. यामध्ये संचित कर्म कोणती आहेत तर जी काही कर्म मला भविष्यामध्ये किंवा पुढल्या जन्मास कारण ठरणार आहेत, या जन्मामध्ये फल द्यायला ती प्रवृत्त झालेली नाहीत, आणि अनेक पूर्वीच्या कर्मांमधनं जी मी प्राप्त करून घेतलेली आहेत अशी जी कर्मफळं आहेत ती संचित. त्यातील जी या कर्मामध्ये फळ देण्यास प्रयुक्त झाली आहे ती प्रारब्ध. मग आगामी कोणतं? तर ज्याचं कर्म ज्यासाठी मी याच जन्मी कर्म केलं आहे आणि त्याचं फळ मिळणार आहे ते आगामी. ही एक व्याख्या पाहिली. आणि दुसरी व्याख्या पाहिली ती म्हणजे जीवनमुक्त महात्म्याच्या द्वारे केलं गेलेलं जे काही कर्म आहे ज्याचा अभिमान त्याने धारण केलेला नाही त्या कर्माचं फळ कोणाला तरी जाणार आहे, कारण ते फळ निर्माण होणार आहे, त्याला आगामी म्हणायचं. दुसरी जी व्याख्या आहे ती आक्षेपाच्या सापेक्षतेने आहे असाही विचार करता येऊ शकतो की या कर्मामध्येच, या जन्मामध्येच, या देहामध्येच कर्म केल्यानंतर जे काही त्याचं फळ मिळणार आहे त्याच्यावरती प्रारब्धाचा प्रभाव असल्यामुळे, कारण ते या जन्मीचं मिळणारं फळ आहे, त्याच्यावरती प्रारब्धाचा प्रभाव असल्यामुळे ते प्रारब्ध का मानू नये, यासाठीचं ते उत्तर आहे, यासाठीचं ते समाधान आहे, ती व्यवस्था आहे. परंतु आचार्यांनी त्या विषयापेक्षा महत्व कशाला दिलंय तर जीवनमुक्त महात्मा ज्या वेळेला अहम ब्रह्मेति विज्ञानात, मी ब्रह्म आहे असं तो जाणतो, त्यावेळेला त्याचं सर्व काही जे संचित आहे ते नष्ट होतं. मग ते संचित कसं काय नष्ट होतं तर त्याच्यासाठी दृष्टांत दिला प्रबोधात स्वप्न कर्मवत. जाग झाल्यावरती जसं स्वप्नावस्थामध्ये स्वप्नावस्थेत केलेलं कर्म, स्वप्नामध्ये केलेलं कर्म लीन होऊन जातं त्याप्रमाणे. काय आहे त्याच्यासाठी दृष्टांत पुढे आचार्य सांगतायत, विचार स्पष्ट करतायत. चारशे एकोणपन्नासावा श्लोक. यत्कृतं स्वप्नवेलायां पुण्यं वा पापमुल्बणं सुप्तोत्थितस्य किं तस्यात् स्वर्गाय नरकाय वा. आचार्य म्हणतायत स्वप्नवेलायाम, स्वप्नवेलायाम स्वप्नावस्थेमध्ये, स्वप्नकालामध्ये, स्वप्नाच्या वेळी, उल्बणम पापम पुण्यम वा, अतिशय पुण्य किंवा पाप, यत कृतम जे काही कर्म केलं, तत् सुप्तोत्थितस्य ते झोपेतून जाग झालेल्याच्यासाठी, स्वर्गाय नरकाय वा स्यात् किम, स्वर्गासाठी किंवा नरकासाठी कारण होतं काय? आचार्य म्हणतायत स्वप्नावस्थेमध्ये अतिशय पुण्य अथवा पापयुक्त जे काही कर्म केलं गेलं ते जाग झाल्यानंतर स्वप्नासाठी किंवा नरकासाठी, स्वर्गासाठी किंवा नरकासाठी कारण ठरतं काय? तर ठरत नाही.
सोपा विचार आहे. एखाद्याने नरक स्वप्नामध्ये शंभर अश्वमेध यज्ञ केले, राजा झाला, शंभर अश्वमेध यज्ञ केले, त्यामुळे त्याला काय मिळणार आहे फळ? इंद्रपदाची प्राप्ती आहे शंभर अश्वमेध यज्ञ केल्यानंतर. पण म्हणून जाग झाल्यानंतर तो खरंच इंद्रपदावरती आरूढ होणार आहे का? तसं त्याला फळ मिळणार आहे का? तर नाही. स्वप्नीच्या फळांचा स्वप्नीच्या फळांचा व्यावहारिक दशेशी काही संबंध नाही. तेच आहे दृष्टांतासाठी किंवा उदाहरणासाठी समर्पक नाही, परंतु त्याचा मूळ स्रोत रामायणामध्ये असल्यामुळे म्हणण्यास हरकत नाही. थोडं विषयांतर करून सांगतोय. गीत रामायणातील अनेक गीत, त्याच्यातील वाक्य याच्यावरती रामायणाचा पूर्ण प्रभाव आहे आणि रामायणामध्ये ज्या उक्ती आहेत त्या तशाच गीतरूपाने आपल्याला प्राप्त झालेल्या आहेत. काय शोक करीशी वेड्या स्वप्नीच्या फळांचा, स्वप्नीच्या फळाचा काही शोक करायचा असतो का? त्याचा काही परिणाम नसतो. इथे तेच सांगितलंय आचार्याने, किंवा आचार्याने सांगितलंय तेच तिकडे आलंय, उलट तोच विचार आहे हा. इथे आचार्य म्हणतायत स्वप्नामध्ये केलेलं जसं जाग झाल्यानंतर पुण्यास किंवा पापास, स्वर्गास नरकास कारण ठरत नाही, तसंच आत्ताचा जो माझा व्यावहारिक देह, व्यावहारिक प्रपंच आहे तो ब्रह्मज्ञानानंतर स्वप्नवत होतो. तो स्वप्न आहे मला जाण ज्ञात होतं, मी जाणतो. आणि मग ते स्वप्न आहे हे जाणल्यानंतर ते स्वप्न आहे हे जाणल्यानंतर त्याचा परिणाम होईल का? नाही, कारण ब्रह्मज्ञानाची सत्ता ही पारमार्थिक सत्ता आहे, ती सत्य आहे. आणि आत्ताची जी अवस्था आहे ती स्वप्नवत आहे, ते स्वप्न आहे. त्यामुळे समस्त उपाधींचा नाश झाल्याने ज्याला कर्तृत्व राहिलं नाही अशा पुरुषाला, अशा पुरुषासाठी कोणतंही कर्मफळ उत्पन्न होत नाही. मग आता आगामी कर्माचं काय, त्याचा विचार आचार्य सांगतायत. चारशे पन्नासावा श्लोक. स्वमसंगमुदासीनं परिज्ञाय नभो यथा न श्लिष्यते यतिः किंचित कदाचिद्वा भावी कर्मभिः.
स्वम असंगम स्वतःला असंग, उदासीनम उदासीन, परिज्ञाय जाणून, यथा नभः न श्लिष्यते जसं आकाश श्लिष्यते लिप्त होत नाही, न श्लिष्यते लिप्त होत नाही, त्याचप्रमाणे तथा कदाचित किंचिदपि कधीतरी थोडं देखील भावी कर्मभिः यतिः न श्लिष्यते भावी कर्माने यती संन्यासी लिप्त होत नाही. आचार्य म्हणतायत स्वतःला असंग उदासीन जाणून जसं आकाश लिप्त होत नाही त्याचप्रमाणे हा यती त्या भावी कर्मांनी थोडा देखील लिप्त होत नाही. आचार्य काय सांगतायत? आचार्य म्हणतायत आपल्या आत्म्याला, आपल्या आत्मस्वरूपाला जो असंग उदासीन जाणतो, त्याचा यथार्थ अनुभव करतो, आपल्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी जो लीन झालेला असतो, ज्याचा ब्रह्मसाक्षात्कार पक्का असतो, तर ब्रह्मसाक्षात्कार पक्का असतो म्हणण्यापेक्षा अपरोक्ष ब्रह्मज्ञान झालंय असं म्हणू. कोणीतरी सांगितलं म्हणून ब्रह्मज्ञानी नव्हे, अनुभवी आहे तो. आगामी कर्मांनी म्हणजेच ज्ञान झाल्यानंतर होणाऱ्या कर्मांनी कधीही किंचितही लिप्त होत नाही, थोडा देखील त्याच्यावरती परिणाम त्याचा होत नाही. यासाठी म्हणूनच दुसरी जी व्याख्या केली ती ज्ञान झाल्यानंतर केलेली जी काही कर्म आहेत ती भावी कर्म. लक्षात घ्या, जेव्हा जनकादिकांचं उदाहरण दिलं गेलं, ब्रह्मज्ञानी आहेत परंतु त्यांनी राज्य केलं, मग ते राज्य करत असताना त्यांनी केलेल्या कर्माचा पापात्मक पुण्यात्मक परिणाम कोणाला भोगावा लागेल? ब्रह्मज्ञानी आहे, जीवनमुक्त आहेत, तरी देखील राज्य केलंय, कोणाकडे जाईल ते कर्म, कोणा जाईल कर्माचं फळ? तर ते कसं आहे, ते भावी आहे, ते आगामी आहे, ते त्या जीवनमुक्त महात्म्याला प्राप्त होत नाही. पुण्यात्मक असेल तर त्यांची स्तुती करणाऱ्यांकडे ते जातं, पापात्मक असेल तर निंदा करणाऱ्यांकडे जातं. ज्ञान झाल्यानंतर भावी कर्मांनी, नंतर होणाऱ्या कोणत्याही कर्मांनी तो मनुष्य लिप्त होत नाही.
त्याच्यासाठी दृष्टांत दिला, जसं आकाश कोणत्याही इतर पदार्थांनी लिप्त होत नाही, कशानेच लिप्त होत नाही, आगीने ना, जलाने ना, वायूने ना, खड्गाने, कशानेच नाही. त्याच्यामध्ये तुम्ही काही टाका, आकाश त्यातलं काही एक स्वीकारत नाही. त्यामुळेच जसं आकाश हे निर्विकार राहतं आणि आकाशामध्ये सर्व क्रिया, सगळ्या घटना घडत राहतात, त्याचप्रमाणे हा जो जीवनमुक्त आहे, ज्याला ब्रह्मज्ञान ब्रह्मसाक्षात्कार झाला आहे, त्याचं शरीर प्रारब्धामुळे राहिलेलं आहे. प्रारब्धवशामध्ये ते शरीर राहतं आणि जोपर्यंत ते शरीर आहे तोपर्यंत त्याच्याकडून कर्म होणार आहे. नाही कश्चित क्षणमपि जातु तिष्ठत्य कर्मकृत हे जेव्हा म्हटलं त्यावेळेला हाही विचार तिकडे, त्या देहाकडनं कर्म हे होणारच आहे. पण पण एक बात, एक गोष्ट आहे की ज्ञानी पुरुष अभिमानाने रहित असल्यामुळे त्याच्याकडून झालेल्या कर्मांनी तो निर्लिप्त राहतो. त्याचा त्याच्या त्या कर्मांचा ज्ञानी महात्म्यावरती, पुरुषावरती कोणताही परिणाम होत नाही. त्याच्याकडून होणारी कर्म ही प्रारब्ध योगाने, त्या संस्कारांच्या योगाने झालेली असतात, होत राहतात. आता हाच विचार अजून एका दृष्टांताने सांगतायत आचार्य. आता पुढे म्हणतायत चारशे एकावन्नावा श्लोक, ननभो घट योगेन सुरागंधेन लिप्यते तथात्मोपाधियोगेन तद्धर्मैर्नैव लिप्यते. म्हणतायत यथा ज्याप्रमाणे नभः घटयोगेन सुरागंधेन न लिप्यते, जसं घटाने मर्यादित झालेलं, परिच्छिन्न झालेलं आकाश घटामध्ये असलेल्या मद्याने लिप्त होत नाही, तसंच आत्मा उपाधियोगेन तद्धर्मैः नैव लिप्यते, उपाधीच्या योगाने किंवा त्या उपाधीच्या धर्मांनी लिप्त होत नाही. जसं घटाने परिच्छिन्न झालेलं आकाश त्या घटाने लिप्त होत नाही, त्याचप्रमाणे आत्मा देखील लिप्त होत नाही.
संपूर्ण जगाला व्यापून टाकणार, सर्व व्यापक असणारं आकाश, जगाच्या सापेक्ष सर्व व्यापक असणारं जे आकाश आहे ते आकाश, एखादा घट घेतला, एखादं भांड घेतलं की त्या भांड्याच्या योगाने ते बंदिस्त झालंय, मर्यादित झालंय असं वाटतं. मग त्या भांड्यामध्ये कोणतीही वस्तू टाका, त्या वस्तूचा आणि त्या आकाशाचा संयोग झाला, पण म्हणून ते आकाश लिप्त झालं नाही, ती आपण कल्पना करतो. आकाशाला त्या वस्तूचा धर्म प्राप्त होत नाही, आकाशाला त्या वस्तूचा धर्म प्राप्त होत नाही. आकाश आकाशच राहतं, स्वतंत्र राहतं, निर्लिप्त राहतं, अमूर्त राहतं. त्याचप्रमाणे या उपाधीच्या योगाने तो आत्मा काय झालाय, आत्म्याचा आणि त्या उपाधींचा संबंध झालाय. शरीरामध्ये असणारा जो आत्मा आहे तो शरीराच्या मध्ये असणारा आत्मा म्हणजे आता सापेक्षतेने सांगतोय, हा आत्मा नित्य निर्विकार असल्यामुळे निर्लिप्तच राहतो. त्याच्या ठिकाणी कोणतेही उपाधीचे धर्म येत नाहीत, तो उपाधीच्या धर्मांनी लिप्त होत नाही. कसं आहे लक्षात घ्या, एखादी वस्तू आपण ते मातीचं मडकं आणि मदिरा हाच दृष्टांत घेऊ. मातीच्या मडक्यामध्ये ती मदिरा ठेवल्यानंतर मदिरेचा वास त्या मडक्याला लागतो, मडक्याला येऊ लागतो, बरोबर आहे, तो येतो, त्याचा तो गुणधर्म आहे, स्वभाव आहे इत्यादी का बात गोष्ट सत्य. परंतु तसं आकाशाच्या बाबतीत होत नाही. आकाश हे निर्विकार निर्लिप्तच राहतं. त्याचप्रमाणे निर्विकार असणारा जो आत्मा आहे तो आत्मा कधी ना कर्म करतो ना कर्माने बद्ध होतो. बद्ध झाला तो जीव अज्ञानामुळे, बद्ध आहे ते अंतःकरण, तो देह. आत्मा कधीच बद्ध नव्हता ना कधीच मुक्त झाला, कारण बद्ध असेल तर मुक्ततेची संकल्पना आहे ना. बंधमोक्ष हे अज्ञानाच्या सापेक्ष आहेत, अज्ञान दशेमध्ये आहेत. ब्रह्मज्ञान झाल्यानंतर त्या ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी एक झाल्यानंतर ज्या वेळेला उपाधीचा निरास झालाय त्यावेळेला उपाधीचे धर्म कसे स्पर्श करू शकतील? करत नाहीत. कर्म हे अभिमानामुळेच होत असतं.
अभिमानामुळे कर्म होतं, कर्माचं फळ मिळतं, फळाचा उपभोग घेतला जातो, उपभोगामध्ये सुखात्मक दुःखात्मक परिणाम प्राप्त होतो, त्याने पुन्हा बंध निर्माण होतो, त्याने पुन्हा कर्म निर्माण होतं, हाच बंध आहे. हा ज्ञानीपुरुषासाठी राहत नाही, कारण तो अभिमानरहिततेने कर्म करत असतो. अभिमानरहिततेने कर्म करत असतो म्हणण्यापेक्षा त्याच्याकडून कर्म होत असतं. यस्य नाहंकृतो भावः बुद्धिर्यस्य न लिप्यते हत्वापि सैमान लोकान न हंति न निबध्यते, हे जेव्हा सांगितलं त्यावेळेला यस्य नाहंकृतो भावः, ज्याच्या पुरुषाच्या अंतःकरणामध्ये मी कर्ता आहे अशी भावना नसते, कदापि तिळमात्रही नसते. यस्य बुद्धिर्न लिप्यते, बुद्धी ज्याची बुद्धी लिप्त होत नाही तो हत्वापि सैमान लोकान, या लोकांचा विनाश, या लोकाचा जरी विनाश केला तरी देखील तशा पापाने लिप्त होत नाही. तो तसं पाप करत नाही, कारण त्याचे तसे संस्कार नसतात. परंतु जरी झालं तरी देखील, म्हणजे हीनातील हीन पापाने देखील तो लिप्त होत नाही, कारण कर्माचा अभिमानच त्याच्या ठिकाणी नाही. हे सांगून आता ज्ञानाच्या प्रारब्धाचं आचार्य वर्णन करतायत. आचार्य म्हणतायत, ज्ञानोदयात पुरारब्धम कर्म ज्ञानान्न नश्यति अदत्त्वा स्वफलम लक्ष्यम उद्दिश्योत्सृष्ट बाणवत. ज्ञानोदयात पुरा आरब्धम कर्म, ब्रह्मसाक्षात्कार ज्ञान होण्याच्या पूर्वी जे आरब्ध, जे सुरू झालेलं कर्म आहे, कर्म म्हणजे कर्मफळ आहे, ते लक्ष्यम उद्दिष्ट उत्सृष्ट बाणवत, लक्ष्याला भेदून टाकण्यासाठी चालवलेला जो बाण आहे, लक्ष्याकडे सोडलेला जो बाण आहे, त्या बाणाप्रमाणे सफलम अदत्वा न नश्यती, स्वतःच फळ दिल्याशिवाय नष्ट होत नाही. आचार्य म्हणतायत, ब्रह्मसाक्षात्कार होण्यापूर्वी केलेलं जे काही कर्म आहे ते लक्ष्याकडे सोडलेल्या बाणाप्रमाणे आपलं फळ दिल्याशिवाय नष्ट होत नाही. भोगेन त्वितरे क्षपयित्वा संपद्यते. आचार्य म्हणतायत, प्रारब्ध केवळ भोग देत, प्रारब्ध कर्म केवळ भोग देत, ते विद्येचा लोप करत नाही.
दृष्टांत पाहू, मग दार्ष्टांतिकाकडे येऊ, सिद्धांताकडे येऊ. धनुष्यावरती बाण चढवला, प्रत्यंचा मागे कानापर्यंत ओढली आहे आणि आता बाण सोडलाय. यासाठी म्हणूनच नियम आहे, धनुष्यावरती बाण सोडून एकदा प्रत्यंचा ओढली की तो बाण परत भात्यात टाकायचा नाही. रामायणामध्ये त्याचा संदर्भ आलाय. म्हणूनच समुद्राला नष्ट करण्यासाठी प्रभू रामचंद्रांनी जेव्हा धनुष्यावर बाण चढवला ती कथा आली रामायणामध्ये. त्या समुद्र किनाऱ्यावरती पूजा करायला बसले, मला जागा दे, मला मार्ग दे, मला परवानगी दे तुला ओलांडून जाण्याची, परंतु समुद्र आला नाही. मग ते क्रोधित झाले, त्यांनी समुद्रावरती बाण मारण्या चालवण्यासाठी भात्यातून बाण काढला, धनुष्यावरती चढवला. त्यावेळेला समुद्र प्रकट झाला, त्यांच्यामध्ये बोलणं झालं. त्यानंतर त्यांनी प्रश्न केला की आता हा चढवलेला बाण आहे तो मला परत भात्यात ठेवता येणार नाही, कुठे मारू ते सांग. कथा पुढे जाते. सांगायचा मुद्दा, सांगायचा विचार इथे असा आहे की धनुष्यावरती बाण चढवल्यानंतर तो खाली ठेवायचा नाही. याचं कारण असं आहे, जेव्हा तुम्ही निश्चित केलंय त्याच वेळेला चढवायचा, उगाच वाटलं म्हणून चढवला असं नाही. ते सामर्थ्य पाहिजे, तो निरोध पाहिजे, कंट्रोल पाहिजे, शम दम इत्यादी त्या ठिकाणी ते येतं. मनाला वाटेल तसं नाही चालत. असो, आपला मुद्दा चालू आहे, धनुष्यावरती बाण चढवला, बाण मागे ओढला, सोडलाय. आता तो आकाशातनं जाऊ लागल्यानंतर जोपर्यंत तो लक्ष्याचा भेद करत नाही तोपर्यंत तो तसाच जाणार आहे, मध्येच त्याला थांबवता येत नाही, मध्येच तो थांबत नाही. त्याचप्रमाणे हा जन्म जेव्हा सुरू झाला तेव्हापासून ती सगळी प्रारब्ध कर्म आहेत जी या जन्मामध्ये आहेत ती सगळी काही मला फळ देण्यास प्रवृत्त झाली आहेत. त्याप्रमाणे मी ब्रह्म आहे अशा प्रकारे आत्मसाक्षात्कार होण्याच्या पूर्वी जी फळ देण्यासाठी प्रयुक्त झाली आहे ती कर्म फळ देऊनच संपतील, ती मध्येच थांबत नाहीत. मग ब्रह्मज्ञान झालं तरी पण ब्रह्मज्ञानी महात्म्याला ज्या वेळेला प्रारब्धामुळे सुख दुःख प्राप्त होतात त्यावेळेला त्याचं ब्रह्मज्ञान नष्ट होत नाही. दृष्टांताचा अजून विस्तार पुढे आचार्य सांगणार आहेत, परंतु इथे आचार्यांनी जे सांगितलंय ते बृहदा ब्रह्मसूत्रामध्ये आचार्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
तिथे आलं भोगेन त्युतरे क्षपयित्वा संपद्यते. तिकडे ब्रह्मज्ञानी महात्म्याच्या प्रारब्ध कर्माचा विचार केला गेलेला आहे. संशय असा झाला की तत्वज्ञानी महात्मा जो आहे त्याच्या प्रारब्धचा प्रारब्ध क्षय झाला असता तो पुन्हा जन्मग्रहण करतो का? तत्वज्ञानानंतर जसं त्याचं त्या जीवनमुक्त महात्म्याचं शरीर तसंच राहिलं, ते तादात्म्य असणारं अज्ञान नष्ट झालंय. आत्मा आणि देह याचं तादात्म्य ज्या अज्ञानामुळे प्राप्त झालं होतं ते अज्ञान नष्ट झालंय, ते तादात्म्य नष्ट झालंय. मग देह पडला पाहिजे असं जरी वाटत असलं तरी तसा तो पडत नाही, कारण प्रारब्ध आहे. म्हणजेच ब्रह्मज्ञानानंतरही जसा हा देह राहिला त्याचप्रमाणे देहपातानंतर त्याच्यासाठी संसार राहतो का? तर त्याच्यासाठी उत्तर दिलं नाही. प्रारब्ध कर्म हे केवळ भोग देतं, केवळ भोग देतं, त्याच्यामध्ये ना नवीन कर्म होतं ना काही होतं. ब्रह्मज्ञानानंतर प्राप्त होणारं जे प्रारब्ध आहे ते केवळ भोग देतं, त्याचा त्या जीवनमुक्त महात्म्यावरती कोणताही परिणाम होत नाही, त्या जीवनमुक्त महात्म्याचं ज्ञान लुप्त होत नाही. आणि अशा प्रकारे ज्या वेळेला पुण्यपापरूप प्रारब्धाचा विनाश होतो, तो विनाश झाल्यानंतर तो ज्ञानी महात्मा तत्वज्ञ पुरुष विदेह कैवल्याला प्राप्त करतो. प्रारब्ध कर्म हे आत्मविद्येच्या विरोधी नाही. प्रारब्ध कर्मामुळे आत्मज्ञान नष्ट होत नाही. म्हणून ज्ञानीचा प्रारब्धाशी कोणताही विरोध नाही, तो त्याचा उपभोग घेऊन ती संपवतो. आता दृष्टांतामध्ये लक्षमुत्सृष्ट लक्षमुद्दिश्य उत्सृष्ट बाणवत हे जे म्हटलं त्याचा विचार विस्ताराचार्य सांगणार आहेत, परंतु तो विचार आपण पुढील पाठात पाहू. ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतंगमय. ओम शांती शांती शांती. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम.